रायगड सम्राट अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे रायगड सम्राट राजकीय सामाजिक शैक्षणिक शेती विषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूज ला सबस्क्राईब करा राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पदाचे तसेच गुप्ततेची शपथ घेण्यासाठी पदनिर्देशक माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना कृपया आपल्यासमोर शपथ घेण्याची परवानगी असावी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री देवेंद्र सरिता गंगाधर राव फडणवीस में, मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याजवारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निःपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्मभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वरसाक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र सरिता गंगाधर गंगाधरराव फडणवीस यांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन देवा भाऊ तीन पॉइंट झिरो वायरल इंडियाच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र गंगाधरराव फडणवीस यांचं मनपूर्वक असं अभिनंदन माननीय मुख्यमंत्री यांना देतील ರಾಜ್ಯ